नमस्कार भक्तांनो, आजचा दिवस आहे धनत्रयोदशीचा आणि या दिवशी संध्याकाळच्या वेळी जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा एक अतिशय पवित्र आणि प्रभावशाली विधी केली जाते, ती म्हणजे यमदीपदान. हे दीपदान म्हणजे केवळ तेलाचा दिवा पेटवणं नाही, तर जीवन आणि मृत्यू यामधील संतुलन साधण्याचं साधन आहे. धनत्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशी हा दिवाळीच्या पाच दिवसांच्या सणातील पहिला दिवस असतो. याला धन्वंतरी किंवा धनतर धन्वंतरी त्रयोदशी असेही म्हणतात, कारण या दिवशी समुद्रमंथनातून आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे हा दिवस आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. पण याच दिवशी यमराजाचं स्मरण करून त्याच्यासाठी दीपदान करण्याचीही परंपरा आहे. आपण यमदीपाची पौराणिक कथाच जाणून घेऊयात. एकेकाळी हेमराज नावाचा एक राजा होता. त्याला मृत्यूच्या नियतीने सांगितलं की त्याचा मुलगा लग्नानंतर चौथ्या दिवशीच मरणार. राजाने उपाय शोधले, पण नियती टाळता आली नाही. लग्न झालं आणि त्या रात्रीच मुलाची पत्नी, एक अतिशय सद्गुणी धर्मपरायण स्त्री, जागी राहिली. तिने घरभर अनेक दिवे लावले, सोन्याचे नाणे ठेवले, गाणी म्हणत राहिली आणि रात्री झोपलीच नाही. त्या प्रकाशामुळे, तिच्या श्रद्धेमुळे यमदूत त्या घरात प्रवेश करूच शकले नाहीत. यमराज स्वतः म्हणाले, या तेजात मी त्याला नेऊ शकत नाही. तेव्हा यमराजांनी प्रसन्न होऊन वर दिला की जो माझ्या नावाने धनत्रयोदशीच्या दिवशी दीपदान करेल त्याला अकाली मृत्यूचं भय कधीही भोगावं लागणार नाही. आणि तेव्हापासूनच सुरू झाली यमदीपदानाची परंपरा. तर यमदीपदान कसं करायचं, त्याची वेळ काय आहे ते जाणून घेऊयात आपण.
धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर आणि यमराजाची पूजा संधीप्रकाशात केली जाते. म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर संध्याकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान हा विधी योग्य क असतो. त्यात काय साहित्य असतात हे आपल्याला माहीत असणे आवश्यक असते. तर पाच मातीचे दिवे किंवा काशा किंवा पात पितळेचे जरी दिवे असले तरी चालतं. तिळाचं तेल यमराजासाठी हेच सर्वात पवित्र मानलं जातं. कापसाच्या वात्या, थोडं पाणी, अक्षदा, हळद कुंकू, फुलं आणि नाणं धनासाठी, तांदूळ किंवा रांगोळी दीप ठेवण्यासाठी. हे झालं साहित्य. पण आता हे दिवे ठेवायचे कुठे? तर पहिला दिवा हा घराच्या मुख्य दरवाजाबाहेर उजव्या बाजूला यमराजासाठी ठेवावा, दुसरा देवघरात ठेवावा आणि तिसरा स्वयंपाकघरात, आणि तसाच दिवा चौथा पाण्याजवळ किंवा विहिरीच्या दिशेला, आणि आपला पाचवा आणि शेवटचा आहे दिवा तुळशीजवळ. यमराजासाठी ठेवलेला पहिला दिवा सर्वात महत्त्वाचा असतो. तो तिळाच्या तेलाचा असावा आणि त्याच्याजवळ थोडे तांदूळ व नाणेसुद्धा ठेवावेत. यमदीपदानाचा मंत्र दिवा ठेवताना शांतपणे म्हणायचा. हे यमराज, तुम्ही दंड आणि पाश धारण करणारे आहात, परंतु मी तुम्हाला दीप अर्पण करतो. यामुळे मला अकाली मृत्यूचं भय नसावं आणि माझं जीवन सुखाने भरलेलं असावं. ही विधी केल्यानंतर काय करायचं तर त्या दिव्यांच्या प्रकाशात थोडा वेळ शांत बसा. मनात मृत्यू मृत पूर्वजांचं स्मरण करा आणि त्यांना नमस्कार करा. ते दिवे ते दिवे रात्रभर तसंच पेटत ठेवायचं. सकाळी ते विझल्यावर त्या राखेला तुळशीच्या मुळाशी टाकतात. हेही अत्यंत शुभ मानलं जातं. तर आपण दिवे कुठे लावायचे आणि त्याचं साहित्य हे जाणून घेतलं, पण दिवे किती लावायचे, किती दिवे पेटवायचे? तर परंपरेनुसार पाच दिवे पेटवले जातात, पण काही ठिकाणी तेरा दिवे त्रयोदशीचं प्रतीक म्हणून लावण्याची प्रथा आहे. सर्व दिवे तिळाच्या तेलाचे असले तरी चालतात, परंतु मुख्य दिवा यमदीप नक्की तिळाच्या तेलाचाच लावा.
यमदीपदानाचं तात्विक महत्त्व काय असतं? तर हा विधी केवळ मृत्यू टाळण्यासाठीच नाही, तर तो आपल्या जीवनात प्रकाश ठेवण्याचं सुद्धा प्रतीक आहे. जसं दिवा अंधार दूर करतो, तसं श्रद्धा आणि सत्याचा प्रकाश अपमृत्यूचा अंधार दूर करतो. यमराज म्हणजे मृत्यूचा देवच नाही, ते न्याय आणि समतोलाचे अधिपती आहेत. त्यांच्या कृपेने आपलं जीवन सुसंगत होतं. अपमृत्यू टाळण्यासाठी काय करावं? तर अपमृत्यू टाळण्यासाठी आपण यम यमदीपनाच्या दिवशी कोणावरही रागवू नये आणि दिवा विझू देऊ नये. तिळाचे तेल, काळा कपडा आणि थोडं नाणं यमदीपजा दीपाजवळ ठेवून दान करावं आणि म्हणावं, ओम यमाय नमः, ओम यमाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणावा आणि मृत व्यक्तींचं स्मरण करून त्यांचा आशीर्वाद मागावा. यमदीप दान म्हणजे केवळ मृत्यूची भीती टाळणं नव्हे, तर जीवनाचं महत्त्व ओळखणं आहे. जसं आपण म्हणतो, ज्याने मृत्यूवर मात केली तो अमर झाला नाही, तर ज्याने प्रत्येक क्षण प्रेमाने जगला तो अमर झाला आहे. भक्तांनो, आज आपण धनत्रयोदशीचा पवित्र दिवस साजरा केला. यमदीपदान हा फक्त एक विधी नाही, तो आपल्याला सांगतो की अंधारातही एक दिवा पेटवला की मृत्यूचं भयही दूर पळतं. हा दिवा म्हणजे श्रद्धेचा प्रकाश आहे. हा दिवा म्हणजे आपल्याला आयुष्याचा सन्मान करायला शिकवणारा संदेश आहे. यमराजापुढे दीप ठेवताना आपण खरंच म्हणतो, हे यमराजा, मला मृत्यूचं मृत्यूची नाही तर अंधाराची भीती वाटते आणि जोपर्यंत हा दीप पेटलेला आहे तोपर्यंत माझ्या अंतःकरणात प्रकाश जिवंत राहील. म्हणूनच आजचा दिवस केवळ पूजा करण्यासाठी नाही, तर आपल्या घरात आणि मनातल्या अंधारालाही उजळवण्यासाठी आहे. आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना, पूर्वजांना नमस्कार करा. त्यांचा आशीर्वाद हेच खरं यमदीपदा यमदीपदानाचं फळ आहे. आपण सगळे मिळून या दिव्यांच्या प्रकाशात एक प्रार्थना करूया की आपल्या सर्वांच्या आयुष्यात आरोग्य, आनंद, दीर्घायुष्य आणि समृद्धीचा प्रकाश सदैव तेजोमय राहो. चला तर मग भक्तांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.